हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, सोनी मराठीची मंगळागौर होणार आहे आणि त्याच निमित्ताने नायिका वर्सेस खलनायिका असा एक आपल्याला गेम बघायला मिळणार आहे. ते इतक्या नायिका आपल्या सुंदर रोज दिसतात, पण त्याही पेक्षा जास्त सुंदर आज दिसतंय आणि खूप खरंच म्हणजे प्रत्येकीकडे असं एकटक एक एक तास एक एक तास बघायला बघावं बघेल बघत राहील कोणीही, इतक्या सुंदर छान दिसतंय. बरं, या आता मस्तपैकी गेम खेळणार आहेत आता माझ्यासोबत. खूप प्रश्न उत्तरांना जरा बोर झाले असतील म्हणून विचार केला. सो हा गेम असा आहे, पास करायची आहे एक एक स्टेप त्यांना. सो शेवटपर्यंत ती स्टेप नक्की काय येते हे बघणं रंजक ठरणार आहे. सो let's see. आता तुम्ही सगळ्यांनी त्या दिशेला बघायचंय.
आणि अ, एकच नको देऊ पण, म्हणजे दोन किंवा तीनचं मिक्सचर दे, सो that ती लास्ट पर्यंत, मग एक दिली की मग ती सेमच राहील. कळलं?
बयो बोलली.
करेक्ट आहे ना?
Yes madam. बयो टास्क वाढवते, मी नाही करत आहे
नाही नाही नाही,
Yes madam.
हा काही.
पण मजा नाही येणार नाही तर मग एकच केली तर मग ती लास्ट पर्यंत तशीच पोचेल ना, म्हणून ऍटलिस्ट दोनचं मिक्सचर कर हवं तर.
येस, मला ऑर्डर घ्यायची सवय. Yes madam. <laughs> मी घेणार.
She's ready. तू तिकडे बघ. हा, ती तुला टॅप करेल मग तुला बोलवेल. ओके, हा, तू आता स्टेप दाखव कोणती.
हम्म. अं, प- अच्छा, पहिले मी कॅमेऱ्यात करायची ते.
कॅमेऱ्यात दाखव.
बस.
ओके, आता तिला दाखव ती स्टेप.
ओके.
आता मला लक्षात राहिली पाहिजे.
हा,
त्याच्यानंतर मी काय केलं होतं बघ, विसरले मी.
मला मा ठाऊक नाहीये हिने काय केलेलं, मी फक्त
हा, हे हे दोन आणि मग हे
ओके.
सगळ्या चार.
ओके, चला.
हा, चार चार.
फोर. मला वाटलंच ही स्टेप देणार. अच्छा,
तू इकडे बघ, तू नाही बघायचं.
मी नाही बघायचं, पण मला बघायचं ना की बरोबर सांगते का.
आता तू तिला सांगणार.
अरे हो.
हा, आपण बघू शकतो आम्ही बघू शकतो.
नाही, तू नाही बघू शकत.
हो, आम्ही बोलत नाही,
तू सांगशील ना.
नाही नाही सांगणार आम्ही.
नाही सांगणार आम्ही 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 तर हे घेणार ना.
नाही, आम्ही जेन्युअन आहोत, आम्ही बघतो.
नाही अगं, सिरियसली आम्ही मजा घेतोय, आम्ही
नको,
नाही बघणार, आम्ही बघू शकतो.
बघू शकतो, असाच आहे तो गेम.
बघूया आता, बघूया.
आम्ही बघतो, आम्ही बघतो.
मग सांगू नका, प्रॉम्प्ट करू नका फक्त.
नाही नाही आता- नाही नाही
ओके, हा, तू दाखव.
हे बघ. नाही सांगायचं होतं.
हा हा, रेडी.
आले आले.
आले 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 आली आली.
हा, ओके.
तुझ्या लक्षात येतं काय?
विसरली. अरे यार, काय हे दोन ठीक आहे.
हे होतं, हे होतं, हे होतं. तुम्ही हे असंच दाखवायचंय का?
हा, तुला जसं जमेल तसं दाखव.
अच्छा, मला समजलं. हे हे आणि ही ही तिची फेवरेट आहे ना.
ओके.
नाही पण
आता ही आता ही नेमकी स्टेप काय होती? दाखव दाखव.
आता दाखव काय.
हे पायाचं केलंच ना बाई.
तीन चार एक दोन तीन चार.
कल्लू.
कळतंय तुम्हाला आणि कोरिओग्राफरने काय डान्स स्टेप शिकवली असेल?
चार वरून दोन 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 आलं.
स्टेप मिस झालीये मधली फक्त त्यातली, अदरवाईज झालंय ऑलमोस्ट.
हो हो
झालं, ऑलमोस्ट झालं.
माहीने कव्हर केलं. बरं, तर असे म्हणजे तुम्हाला कळतंय आणि कोरिओग्राफरने काय स्टेप शिकवली असेल आणि कशा आता दिसणार आहेत, पण असं नाहीये. खरं तर खूप प्रॅक्टिस केली आहे त्यांनी आणि खूप छान प्रकारे आता आपल्याला सगळा मंगळागौरीचा खेळ बघायला मिळणार आहे नक्कीच. बरं, काय सांगाल, इतक्या सुंदर दिस दिसतायत, असं वाटलं नाही का एकमेकींकडे बघून की हा रंग मला यायला हवा होता, असं कुठे झालं? <laughs> नाही सांगत आहे. तिला स्वतःचा
नाही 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 नाही, खरंच नाही.
नाही नाही, पण खरंच कोणालाच असं झालं नाही. साडी, दागिने, हेअरस्टाईल, मेकअप असं कोणालाच काही वाटलं नाही की मला तिचं आवडलंय की मला तिचं आवडलं नाही.
मला असं वाटतं की सगळ्यांच्या कॅरेक्टरचा विचार करून हे दिलं गेलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या कॅरेक्टरनुसार परफेक्ट दिसतंय.
प्रत्येक जण हम्म.
येस, नक्कीच. मला सगळ्यात जास्त कौतुक प्राजक्ताचं आहे. प्राजक्ता, तुझी रील खरं तर खूप व्हायरल होते सध्या <laughs> आणि खूप छान दिसतेस आणि आता कॅरी पण खूप छान करतेस. काय सांगशील जेव्हा स्वतःला या लुकमध्ये बघितलंस?
अ, नक्कीच मला छान वाटतंय. अ, संध्याकाळपर्यंत टिकल का नाही ह्याची मला पण गॅरंटी नाही. पण अ, खरंच खूप गोड कलर दिलाय. साडी सुद्धा एवढी सुंदर दिली आणि त्यावरती मॅचिंग जे दागिने आहेत, नथ म्हणा, हेअरस्टाईल म्हणा, सगळंच. आणि माझ्याच बाबतीत नाही, प्रत्येकाच्या बाबतीत एवढ्या सुंदर साड्या, त्यांचे कलर आणि सगळ्या अशा शोभून दिसतात. म्हणजे एक एक अप्सराच उभी का काय असं वाटतंय. आणि खूप गोड सगळ्या दिसतात. म्हणजे आ- आणि असं पण नाही की फक्त नायिकाच गोड दिसतात, खलनायिका पण काय काय दिसतात. म्हणजे मला दीप्तीताईंचा लुक तर खूप म्हणजे खूपच आवडला. त्या खूप छान दिसतात आणि सगळ्यात छान दिसतात आणि मी पण छान दिसते. मग मला पण मी आवडले.
बरं, इथल्या इथे कोणाचं कौतुक करायचं असेल, शिवानी किंवा एतशा, कोणा कोण सगळ्यात जास्त दिसते? मला हा प्रश्न आहे ना पेचात टाकायचा आहे, मला पेचात टाकायचंय.
पण आम्ही सांगितलं की नाही नाही आम्ही नाही
नाही
नाही नाही, आम्ही पण जेन्युइनली सगळ्याच
पडणार आहोत पेचात या, की कोण छान
सगळ्यात छान दिसताय.
अं, त्यामुळे असं का- एक चूज करणं अगदीच
आम्ही एक असं नाही सांगू शकत.
तुझ्या मनात आहे काय?
कठीण आहे.
तू सांग आम्हाला.
हा, मला, मला सगळ्याच आवडतं, मला सगळ्याच आवडतंय.
ऑडियन्स पोल.
हेच आम्ही तुम्हाला विचारतो की तुम्हाला कोण आवडतं. आता तुम्ही सांगा.
नाही ना, मी असं कसं करू शकते?
मग तू आम्हाला कसं विचारू शकतेस?
मला
हे चुकीचं आहे.
बरं ठीक आहे, पण
हो.
हे असं जरा तिकडे झालेत ना.
प्रश्न तिकडे विचार, तिकडे विचार त्या टीमला.
बरं, पण पण खूप छान दिसतंय खरंच.
बघ, आम्ही असं नाही सांगणार.
पण जाता जाता मला एक उखाणा हवाय, एकंदरीत एकच एकत्रित उखाणा हवाय, एकत्र हवाय. कोणाला कोणा विजया?
जुळवा जुळव अं, शब्दांची मी
हा, जुळवा जुळव करूया. बरं, या दोघी जणी काहीच बोलत नाहीयेत म्हणून मला वाटतंय की ह्यांच्याकडून यावं.
हा.
उखाण्याचा आणि माझा काहीच संबंध नाही.
आणि आता सिरियल मध्ये तिचं आत्ताच लग्न झालं.
लग्न झालं.
पण माझं नीट बघा, माझ्या लग्नामध्ये कुठेच उखाणा नाही घेतला.
पण आता संधी भेटली मला असं
पण मग आता घे.
बघ, आता सगळ्या नायिका सांगतायत त्यामुळे.
वाटतंय. करेक्ट करेक्ट, उखाणा घेतलाच पाहिजे.
काहीतरी आपण हेल्प करूया.
फुगली.
काय ते जुना कुठला तरी आहे ना, भाजी भाजी मेथीची.
चालतंय.
हम्म.
हा, शेपू नको पाहिजे, शेप मेथी
हा.
नाही नाही.
शेपू पाहिजे, काय पाहिजे?
कोण नको, बाजीच नको मला.
भाजीत भाजी, भाजीत भाजी मेथीची. अं,
आठव आठव.
हिरोचं ना.
नाव आठव, हिरोचं नाव आठव.
तुझ्या नाव नवरदेवाचं नाव.
लक्ष्मी हर्षवर्धनच्या प्रीतीची.
वा
जुळवा जुळव अशी झाली आहे, पण तरी पण मला हवाय मंगळा गौरीसाठी एक खास उखाणा हवाय. काय विजया करू शकते का?
हो, मग असा आपण घेऊ शकतो.
घ्या घ्या, तो छान होता, घ्या घ्या.
घ्या, सुरुवात करते.
शब्द.
मध्ये नाव कोणाचं नाही घ्यायचं, डिरेक्ट आपलं.
मला जरा थोडं विसर झाल्यासारखं झालंय. काहीतरी घाट घात सोनी मराठीने घातलाय मंगळा गौरीचा घाट.
चा घाट.
हा.
सोनी मराठीने घातलाय मंगळागौरीचा घाट.
घातलाय. आता मी घे- यशोधन, हा, यशोधनचं नाव घेते.
करून मराठ हा.
करून हा मराठमोळा थाट. ताट ताट.
सात सात
ताट दिलाय.
बरं.
आणि आवडते मला पाणीपुरी चाट.
अरे बापरे, ये बात.
चला चला, मस्त इथे पाणीपुरीची पार्टी देखील होणार आहे, म्हणजे कळून येते. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा डान्स फर्स्ट क्लास होईलच. Thank you.